नमस्कार. जमिनीच्या कागदपत्रांमध्ये कधी कुळ अशी नोंद पाहिली आहे का? किंवा कधी ऐकलंय की अरे, ती जमीन तर कुळ कायद्याची आहे म्हणून व्यवहार करता येत नाही?
हो, हे शब्द अनेकदा कानावर पडतात आणि अनेकांना याचा नेमका अर्थ काय, याचे परिणाम काय असू शकतात याबद्दल थोडी शंका असते.
बरोबर, कारण ही नोंद थेट जमिनीच्या मालकी हक्काशी जोडलेली असते. म्हणूनच आज आपण याच महत्त्वाच्या विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत.
हं, आपण बघूया की सातबारा उतार्यावर या कुळनोंदी कशा ओळखायच्या, त्यांची पडताळणी कशी करायची.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुळांना जमिनीचा मालकी हक्क मिळवून देणारं जे कलम बत्तीस म प्रमाणपत्र आहे, ते मिळवण्याची प्रक्रिया काय असते.
अगदी. आपलं उद्दिष्ट आहे की हा जो गुंतागुंतीचा वाटणारा विषय आहे, कुळ कायदा एकाहत्तर बत्तीस म प्रमाणपत्र, तो सोप्या भाषेत समजून घेणं. आपल्याकडे जी माहिती आहे त्याच्या आधारे आपण हे एक एक करून बघूया.
उत्तम. चला तर मग सुरुवात करूया अगदी मुळापासून. हा कुळ कायदा म्हणजे नेमकं काय आहे? कधी आला? कशासाठी आला?
ठीक आहे. आपण ज्याला कुळ कायदा म्हणतो तो मूळ कायदा आहे महाराष्ट्र कृषी भाडेकरू व जमीन कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस. म्हणजे अगदी स्वातंत्र्यानंतर लगेचच आलेल्या कायद्यांपैकी हा एक आहे.
एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा कायदा. आणि याचा उद्देश काय होता?
मुख्य उद्देश होता शेतात राबणाऱ्या भाडेकरूंना म्हणजे कुळांना संरक्षण देणं. पण इतकंच नाही, त्याही पुढे जाऊन कसणाऱ्याची जमीन हे जे तत्व आहे ते प्रत्यक्षात आणायचा हा एक मोठा प्रयत्न होता.
म्हणजे जे वर्षानुवर्षे जमीन कसत होते त्यांना त्या जमिनीवर काहीतरी हक्क मिळावा, ते केवळ जमीनदाराच्या मर्जीवर अवलंबून राहू नयेत.
हम्म. अगदी बरोबर. हा फक्त भाडेकरू मालक संबंधापुरता मर्यादित नव्हता, तर जमिनीच्या मालकी हक्काचं पुनर्वितरण करण्याचा एक कायदेशीर मार्ग होता.
बरं, हे झालं कायद्यामागचं तत्व. आता व्यवहारात येऊया. समजा माझ्या हातात एक सात बारा उतारा आहे. त्यावर कुळाची नोंद आहे की नाही हे मी कसं ओळखणार? कुठे बघायचं?
हम्म सात बारा उतारा बघितला की त्याच्या उजव्या बाजूला एक महत्वाचा रखाणा असतो, इतर हक्क, किंवा काही जुन्या उतार्यांवर कुळ, खंड व इतर अधिकार असं लिहिलेलं असतं. मुख्यत्वे इथेच कुळासंबंधीच्या नोंदी आपल्याला सापडतात.
अच्छा, इतर हक्क रखान्यात. आणि त्यात पण वेगवेगळे प्रकार असतात असं ऐकले, संरक्षित कुळ, कायम कुळ असं काहीतरी.
हो, बरोबर आहे. नोंदींचे प्रकार असतात. संरक्षित कुळ हा एक विशेष कायदेशीर दर्जा आहे. यासाठी काही अटी होत्या. म्हणजे एक जानेवारी एकोणीसशे अडोतीस किंवा एक जानेवारी एकोणीसशे पंचेचाळीस पूर्वी सलग सहा वर्ष जमीन कसणारा.
हम्म हम्म.
आणि महत्वाचं म्हणजे एक नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी प्रत्यक्ष कुळ म्हणून जमीन कसणारा, अशा व्यक्तींना संरक्षित कुळ म्हणून जास्त अधिकार आणि संरक्षण मिळालं.
ओके. आणि कायम कुळ म्हणजे?
कायम कुळ म्हणजे अशी व्यक्ती जिचा कुळ म्हणून हक्क परंपरेनुसार, वहिवाटीमुळे किंवा एखाद्या न्यायालयाच्या निकालामुळे कायमस्वरूपी मानला गेलाय.
ह्याच इतर हक्क रखाण्यात अजून एक नोंद महत्वाची ठरते का? ती कुळ कायदा कलम त्रेचाळीसला पात्र.
हो, ही नोंद खूप महत्वाची आहे. जर असा शेरा दिसला तर त्याचा सरळ अर्थ आहे की ती जमीन कुळ कायद्याच्या अखत्यारीत आहे आणि त्यावर कलम त्रेचाळीसचे निर्बंध लागू आहेत.
म्हणजे अशी जमीन विकायला किंवा हस्तांतरित करायला काही बंधनं आहेत.
अगदी, त्यावर शासनाचे निर्बंध येतात, सहजासहजी विकता येत नाही.
हे झालं उजव्या बाजूचं इतर हक्क. पण सातबाऱ्याच्या डाव्या बाजूला भूधारणा पद्धत म्हणून काहीतरी लिहिलेलं असतं, त्याचं काय कनेक्शन आहे याच्याशी?
आहे ना, भूधारणा पद्धत पण खूप महत्वाची आहे. अनेकदा कुळ कायद्याशी संबंधित जमिनी तुम्हाला भोगवटादार वर्ग दोन या प्रकारात दिसतील.
भोगवटादार वर्ग दोन, याचा अर्थ काय होतो?
वर्ग दोन म्हणजे निर्बंधित सत्ता प्रकार. सोप्या भाषेत सांगायचं तर जरी जमीन नावावर असली तरी ती विकायला किंवा हस्तांतरित करायला शासनाची म्हणजे कलेक्टर किंवा सक्षम अधिकाऱ्याची परवानगी आवश्यक असते. ती पूर्णपणे मुक्त नसते.
अच्छा, म्हणजे मालकी असली तरी ती काही अटींच्या अधीन असते. बरं, आणखी एक गोष्ट. कधीकधी नोंदी पेन्सिलने केलेल्या दिसतात, कधी शाईने. यात काही फरक असतो का?
हा एक व्यवहारिक मुद्दा आहे, पण महत्वाचा. साधारणपणे पेन्सिलने केलेली नोंद ही तात्पुरती किंवा चौकशी चालू असलेली मानली जाते. शाईने केलेली नोंद अधिकृत आणि कायमस्वरूपी मानली जाते.
पण
पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, फक्त सातबारावरची नोंद, मग ती शाईची असो वा पेन्सिलची, ती अंतिम सत्य आहे असं गृहीत धरून चालत नाही.
अच्छा, म्हणजे फक्त सातशे बारा पाहून आपण शंभर टक्के खात्री नाही करू शकत. मग काय करायचं? खात्रीशीर माहिती कुठे मिळेल?
बरोबर. त्यासाठी तुम्हाला तहसील कार्यालयात जावं लागेल. तिथे जी कुळ कायदा शाखा असते तिथे चौकशी करणं आवश्यक आहे.
तहसील ऑफिसमधली कुळ कायदा शाखा.
हो, तिथे जमिनीचे मूळ रेकॉर्ड्स असतात. जुने सातबारे, गाव नमुना नंबर सहा म्हणजे फेरफार नोंदी, काही वेळा ताबा तपासणीचे अहवाल, हे सगळं तपासूनच खरी कायदेशीर स्थिती काय आहे हे स्पष्ट होतं.
म्हणजे केवळ लेटेस्ट सातबारा नाही, तर जुन्या नोंदी आणि फेरफार बघणं महत्वाचं आहे. बरं, समजा आता तहसीलमध्ये खात्री झाली की हो, या जमिनीवर कुळाची नोंद आहे आणि ती कायदेशीर आहे. आता पुढचा टप्पा येतो मालकी हक्काचा. त्यासाठी बत्तीस म प्रमाणपत्र खूप महत्वाचं आहे असं म्हणतात. एवढं काय महत्त्व ह्या प्रमाणपत्राला?
हे बघा, बत्तीस म प्रमाणपत्र म्हणजे काही फक्त एक कागद नाहीये. ते कायद्याच्या दृष्टीनं कुळासाठी त्या जमिनीचं खरेदी खतच आहे.
खरेदी खत.
अच्छा, हो. कायदा काय म्हणतो की एक एप्रिल एकोणीसशे सत्तावन्न, ज्याला कसेल त्याची जमीन दिन म्हणतात, त्या दिवशी जी कुळं जमीन कसत होती ती त्या जमिनीची मानीव खरेदीदार झाली. म्हणजे कायद्यानं त्यांना खरेदीदार मानलं.
मानलं गेलं.
पण
पण हा हक्क प्रत्यक्षात नावावर येण्यासाठी, मालकी पूर्णपणे निर्विवाद होण्यासाठी ही बत्तीस म प्रमाणपत्राची प्रक्रिया पूर्ण करणं अत्यावश्यक आहे. त्याशिवाय ती जमीन नावावर येत नाही किंवा त्यावर पूर्ण हक्क प्रस्थापित होत नाही.
म्हणजे मानीव खरेदीदार असून चालत नाही, प्रत्यक्ष प्रक्रिया पूर्ण करावी लागते. मग या बत्तीस म प्रमाणपत्रासाठी अर्ज कुठे आणि कसा करायचा? सुरुवात कशी होते?
बत्तीस म मिळवण्यासाठी आधी कलम बत्तीस ग नुसार अर्ज करावा लागतो.
बत्तीस ग आधी, मग बत्तीस म.
ओके, हो. आणि हा बत्तीस गचा अर्ज करायचा असतो तहसीलदार कार्यालयात, कारण या प्रकरणांमध्ये तहसीलदारच शेत जमीन न्यायाधिकरण म्हणून काम पाहतात, तेच ऑथॉरिटी असतात.
आणि या अर्जासोबत काय काय कागदपत्र लागतात? कारण हा थेट मालकीचा प्रश्न आहे, म्हणजे पुरावे तर भक्कम लागणार.
अगदी. कागदपत्रांची यादी थोडी मोठी असू शकते, कारण अनेक वर्षांपूर्वीचे हक्क सिद्ध करायचे असतात. साधारणपणे एकोणीसशे साठ पासूनचे सगळे सातबारा उतारे लागतात.
एकोणीसशे साठ पासूनचे? बाप रे.
हो, कारण त्यावरून वहिवाट सिद्ध होते. मग त्या सातबारांवरील सगळ्या फेरफार नोंदी, आठ अ उतारा, जर कुळाचं जुनं प्रमाणपत्र असेल किंवा तशी नोंद असेल तर त्याचा पुरावा, खंड भरल्याच्या पावत्या म्हणजे कुळाची चलनं, कुळाचा फेरफार विशेषतः वारस नोंदी झाल्या असतील तर त्या, आणि जमिनीचा भोगवटा कसा होता, कधीपासून होता याची सविस्तर माहिती.
हं. हं.
थोडक्यात तुम्ही किंवा तुमचे पूर्वज कुळ होतात आणि जमीन कसत होता हे दाखवणारे सगळे पुरावे.
ही कागदपत्र गोळा करणं हेच एक मोठं आव्हान असू शकतं जुन्या प्रकरणांमध्ये. बरं, समजा अर्ज केला, कागदपत्र जोडली, मग पुढे काय होतं? प्रक्रिया कशी चालते?
अर्ज दाखल झाल्यावर तहसीलदार संबंधित तलाठी आणि मंडळ अधिकारी यांच्याकडून जागेचा आणि रेकॉर्डचा अहवाल मागवतात. त्यानंतर तहसीलदार शेत जमीन न्यायाधिकरण म्हणून रीतसर नोटीस काढून चौकशी सुरू करतात.
चौकशीत काय तपासलं जातं नेमकं?
मुख्य मुद्दा हा असतो की अर्जदार आणि मूळ जमीन मालक यांच्यात कायद्याप्रमाणे कुळ मालक संबंध होते का, खंड म्हणजे भाडं दिलं जायचं का, मालक ते घेत होता का, पावत्या मिळत होत्या का, काही करार होता का, हे सगळं पुराव्यांच्या आधारे तपासावं लागतं. नुसता दावा करून चालत नाही, तो सिद्ध करावा लागतो.
पुराव्यांचं महत्त्व इथे खूप जास्त आहे.
ठीक आहे, चौकशी झाली, मग मग त्या जमिनीवर अजून कुणाचा हक्क किंवा दावा नाही ना हे तपासण्यासाठी एक जाहीर प्रगटन म्हणजे पब्लिक नोटीस दिली जाते. लोकांना त्यांचे आक्षेप नोंदवायला वेळ दिला जातो.
ओके.
त्यानंतर सगळ्या संबंधित लोकांना बोलावून त्यांची सुनावणी घेतली जाते, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं जातं.
आणि मग पैशांचा विषय येतो, बरोबर? म्हणजे कुळाला मालकी मिळताना मूळ मालकाला काहीतरी मोबदला द्यावा लागतो.
हो, बरोबर. कायद्यानुसार त्या जमिनीची किंमत ठरवली जाते आणि तो मोबदला कुळाला मूळ मालकाला द्यावा लागतो. समजा मालकाने तो स्वीकारला नाही तर ती रक्कम तहसीलदारांकडे जमा करायची असते.
अच्छा, म्हणजे अर्ज, कागदपत्र, चौकशी, जाहीर नोटीस, सुनावणी आणि मग मोबदला भरणे. ही सगळी प्रक्रिया पूर्ण झाली की मग मिळतं का बत्तीस म प्रमाणपत्र?
किती वेळ लागतो साधारणपणे?
हो, जर सगळं व्यवस्थित पार पडलं, पुरावे योग्य असतील, मोबदला भरला गेला तर तहसीलदार बत्तीस म प्रमाणपत्र जारी करतात. वेळेचं म्हणाल तर प्रत्येक केस वेगळी असते, काहींना लवकर होतात, काहींना वेळ लागतो. पण साधारणपणे प्रक्रिया सुरळीत असेल तर महिन्याभरात सुद्धा मिळू शकतं.
आणि हे बत्तीस म प्रमाणपत्र मिळाल्यावर सातबाऱ्यावर काय बदल होतो?
बत्तीस म प्रमाणपत्र हाच कायदेशीर आधार बनतो. ते मिळाल्यावर तलाठ्याकडे द्यायचं. तलाठी मग मूळ मालकाचं नाव इतर हक्कातून कमी करतो आणि कुळाचं किंवा त्याच्या वारसांचं नाव भोगवटादार म्हणून नोंदवतो.
आणि भूधारणा पद्धत?
महत्वाचा बदल तिथे होतो. भूधारणा पद्धत जी आधी वर्ग दोन होती ती आता वर्ग एक अशी नोंदवली जाते.
अच्छा, म्हणजे वर्ग दोन मधून वर्ग एक मध्ये रूपांतर होतं. आता मगाशी आपण कलम त्रेचाळीस आणि नजराणा याबद्दल बोललो होतो. त्याचा याच्याशी काय संबंध आहे? तो नजराणा कधी भरावा लागतो?
हो, कलम त्रेचाळीसचा संबंध वर्ग दोनच्या जमिनीशी आहे. म्हणजे जरी बत्तीस म नाही मिळालं पण जमीन कुळकायद्याखाली आहे आणि वर्ग दोनमध्ये आहे तर ती विकायची झाल्यास किंवा हस्तांतरित करायची झाल्यास शासनाला नजराणा भरावा लागतो.
किती असतो हा नजराणा?
साधारणपणे जमिनीचा महसूल आकारणीच्या चाळीस पट रक्कम भरावी लागते. हे चलन तहसीलमध्ये भरून परवानगी घ्यावी लागते, त्याशिवाय व्यवहार पूर्ण होत नाही.
म्हणजे वर्ग दोनची जमीन विकण्याआधी नजराणा आणि परवानगी दोन्ही लागतं. कधीकधी असंही ऐकतो की कुळ वहिवाटीचं प्रमाणपत्र मिळाल्यावर दहा वर्षांनी नजराणा भरून जमीन वर्ग एक करता येते. हे खरं आहे का?
हो, कायद्यात तशी एक तरतूद आहे काही विशिष्ट प्रकरणांसाठी. जिथे बत्तीस म झालेलं नसतं पण वहिवाटीचं प्रमाणपत्र वगैरे असतं, तिथे दहा वर्ष झाल्यावर आणि चाळीस पट नजराणा भरल्यावर जमीन निर्बंधमुक्त होऊन वर्ग एकमध्ये येऊ शकते. पण हे प्रत्येक केसमध्ये लागू होतच असं नाही, तपशील तपासावे लागतात.
बरं, आता थोडं संरक्षित कुळ या दर्जाबद्दल विचारतो. समजा एखाद्याला हा दर्जा मिळवायचा असेल किंवा आहे हे सिद्ध करायचं असेल तर काय करावं लागतं?
संरक्षित कुळ होण्यासाठीची मुख्य अट आपण मगाशी पाहिली, एक एप्रिल एकोणीसशे सत्तावन्न पूर्वीपासून जमीन कसणं आणि कुळ म्हणून नोंद असणं. हे सिद्ध करण्यासाठी जुने पुरावे लागतात. जुने सातबारे, खंड पावत्या, सरकारी रेकॉर्ड, कोर्टाचे आदेश असतील तर ते.
आणि अर्ज कुठे करायचा असतो यासाठी?
यासाठी तालुका स्तरावर कुळ तपासणी समिती किंवा तत्सम प्राधिकरण काम पाहतं. तिथे पुराव्यांसकट अर्ज करायचा, चौकशी होऊन पात्र ठरल्यास आदेश मिळतो आणि मग सातशे बारावर संरक्षित कुळ अशी नोंद होते.
ओके, आता पुन्हा वर्ग एक आणि वर्ग दोनकडे येऊया. आपण पाहिलं की बत्तीस म प्रक्रिया पूर्ण झाली की जमीन वर्ग एक मध्ये जाते. याचा नेमका परिणाम काय होतो कुळासाठी?
सगळ्यात मोठा परिणाम म्हणजे मालकी हक्कातील बदल. वर्ग दोन म्हणजे निर्बंधित सत्ता, म्हणजे विक्री हस्तांतरणाला परवानगीची अट पण जेव्हा बत्तीस ग बत्तीस म प्रक्रिया पूर्ण होते, मोबदला भरला जातो आणि प्रमाणपत्र मिळतं, तेव्हा सातशे बारावर भूधारणा पद्धत बदलते, भोगवटादार वर्ग एक.
म्हणजे?
म्हणजे ती अनिर्बंधित सत्ता होते. त्या जमिनीपुरता त्या व्यक्तीला पूर्ण मालकी हक्क मिळतो. शासनाचे जे निर्बंध होते हस्तांतरणावरचे, ते मोठ्या प्रमाणात निघून जातात. ती व्यक्ती त्या जमिनीची खऱ्या अर्थाने मालक बनते.
हे आता स्पष्ट झालं, पण एक मूलभूत प्रश्न आहे. आपण सगळेच सातशे बारा उतार्याला मालकीचा पुरावा मानतो, पण तुम्ही म्हणालात की तो मुख्यत्वे महसुली रेकॉर्ड आहे. हे कसे समजून घ्यायचं?
हां, खूप चांगला आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. सातशे बारा उतारा हा मालकी हक्काचा एक पुरावा नक्कीच आहे, पण तो एकमेव किंवा अंतिम पुरावा नाही. तो प्रामुख्याने सरकारसाठी आहे. महसूल कोण देणार, जमिनीचा वापर काय, कोणती पिकं आहेत याचं रेकॉर्ड.
मग खरी मालकी कशाने सिद्ध होते?
जमिनीची पूर्ण आणि निर्विवाद मालकी सिद्ध करण्यासाठी सातशे बारा सोबत इतर कायदेशीर दस्तऐवज खूप महत्त्वाचे ठरतात. जसं की नोंदणीकृत खरेदी खत, वारसा हक्काचे कायदेशीर पुरावे, उदाहरणार्थ वारस प्रमाणपत्र, वाटपपत्र, कोर्टाचे निकाल किंवा हुकुमनामे. केवळ सातशे बारावरील नावावर अवलंबून राहणं कायदेशीरदृष्ट्या पुरेसं नाही, किंबहुना काही वेळा धोकादायक ठरू शकतं.
म्हणजे सातशे बारा हा एक भाग आहे, पण पूर्ण चित्र नाही. बरं, आता सगळं डिजिटल होत आहे. हे सातशे बारा, फेरफार किंवा अर्जाची प्रक्रिया हे सगळं ऑनलाईन उपलब्ध आहे का?
हो, नक्कीच. महाराष्ट्र शासनाने यावर बरंच काम केलं आहे. सातशे बारा आणि आठ अ उतारे आता महाभूलेख Bhulekh dot Maharashtra dot gov dot in किंवा आता Bhumi Abhilekh dot Maharashtra dot gov dot in या वेबसाईटवर सहज बघायला मिळतात. डिजिटल सहीचे उतारेही मिळतात.
आणि अर्ज वगैरे?
काही अर्ज आणि सेवा आपले सरकार आपले सरकार dot Maha online dot G O V dot in या पोर्टलवर ऑनलाईन उपलब्ध आहेत. त्यामुळे माहिती मिळवणं आणि काही प्रमाणात प्रक्रिया सुरू करणं नक्कीच सोपं झालं आहे.
सामान्य माणसाला खूप किचकट वाटू शकतं.
ते खरं आहे. कुळ कायद्याची प्रकरणं ही कायदेशीरदृष्ट्या खूप गुंतागुंतीची असू शकतात. अनेक वर्षांपूर्वीचे पुरावे लागतात, कायद्याचे बारकावे समजून घ्यावे लागतात. जुने रेकॉर्ड मिळवणं पण कधीकधी अवघड होतं.
मग काय सल्ला द्याल?
माझा सल्ला हाच राहील की जर प्रक्रिया क्लिष्ट वाटत असेल किंवा काही कायदेशीर अडचण असेल तर उगाच वेळ न घालवता महसूल कायद्यातल्या एखाद्या चांगल्या तज्ज्ञाचा, वकिलाचा सल्ला घ्यावा. योग्य मार्गदर्शन मिळालं तर वेळ, श्रम वाचतात आणि हक्क मिळायला मदत होते.
अगदी बरोबर. हा अतिशय महत्त्वाचा सल्ला आहे. तर आजच्या चर्चेत आपण सातशे बारावरच्या कुळ नोंदी कशा ओळखायच्या, संरक्षित कुळ, कायम कुळ, वर्ग दोन म्हणजे काय, हे सगळं पाहिलं.
हं.
आणि मुख्य म्हणजे कलम बत्तीस ग आणि बत्तीस म ची किचकट पण अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया समजून घेतली, ज्यामुळे कुळाला जमिनीचा मालकी हक्क वर्ग एक मिळतो. तहसील कार्यालयातली पडताळणी आणि कागदपत्रांचं महत्त्वही आपण अधोरेखित केलं.
निश्चितच. कायद्याने दिलेला हक्क प्रत्यक्षात कसा आणायचा याचीही माहिती होती.
पण जाता जाता एक शेवटचा विचार किंवा प्रश्न मनात येतोय.
आपण पाहिलं की बत्तीस म मिळाल्यावर आणि सातशे बारावर वर्ग एक नोंद झाल्यावर मालकी हक्क मिळतो.
हम्म.
पण विचार असा आहे की हे जे महसुली रेकॉर्डमधले बदल आहेत, म्हणजे बत्तीस म प्रमाणपत्र आणि वर्ग एकची नोंद, हे भविष्यात उद्भवणाऱ्या कायदेशीर आव्हानांसाठी, उदाहरणार्थ वारसा हक्काचे काही गुंतागुंतीचे वाद किंवा इतर कोणी मालकी हक्काचा दावा केला तर पूर्णपणे पुरेसे आहेत का, की या महसुली नोंदींच्या पलीकडे जाऊन मिळालेल्या मालकी हक्काला अजून जास्त कायदेशीर संरक्षण मिळवण्यासाठी आणखी काही गोष्टींची किंवा कागदपत्रांची गरज असू शकते, ज्याचा विचार करायला हवा.
हम्म.
हा एक पुढच्या चर्चेसाठी किंवा ज्यांचे असे हक्क आहेत त्यांच्यासाठी विचार करण्यासारखा मुद्दा नक्कीच आहे.